Ahilyanagar रेल्वे स्टेशन परिसरात आरोग्य केंद्राची घोषणा, विशाल खैरे यांचा पुढाकार रंगला. अहिल्यानगर रेल्वे स्टेशन परिसरात आरोग्य केंद्र अखेर नागरिकांच्या मागणीला यश. विशाल खैरे, विजय गायकवाड यांचा पुढाकार. अहिल्यानगर शहरातील रेल्वे स्टेशन परिसर प्रभाग क्रमांक पंधरा, जिथे तब्बल वीस ते पंचवीस हजारांची लोकवस्ती आहे, अखेर या भागातील नागरिकांची दीर्घकाळची मागणी पूर्ण होण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आलं आहे. या प्रभागातील अनेक स्लम भागातील नागरिकांना आतापर्यंत जिल्हा रुग्णालय किंवा माळीवाडा येथील महापालिकेच्या आरोग्य केंद्रात उपचारासाठी जावं लागलं होतं. त्यामुळे स्थानिक भाजप युवा नेते विशाल खैरे आणि विजय गायकवाड यांनी तेवीस मार्च दोन हजार तेवीस पासून महापालिका प्रशासनाकडे सातत्याने आरोग्य केंद्रासाठी पाठपुरावा केला होता. या मागणीला अखेर यश मिळालं असून पंचायत समितीच्या परिसरात आरोग्य केंद्रासाठी जागा निश्चित करण्यात आली आहे. या जागेची प्रत्यक्ष पाहणी आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केली असून शासनाकडे प्रस्तावही पाठवण्यात आला आहे. विशाल खैरे, विजय गायकवाड आणि विजय घासे यांनी या पुढाकाराबद्दल आयुक्त यांचा सत्कार करत आभार मानले आहेत. विशाल खैरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की, आमच्या मागणीकडे प्रशासनाने सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच या परिसरात आरोग्य सेवा सुरू होईल. यासाठी शासनाकडून मान्यता मिळणे बाकी आहे. नागरिकांना लवकरच आपल्या परिसरात उपचार सुविधा मिळणार असल्याने आनंद व्यक्त केला जात आहे.
प्रभाग पंधरामधील रेल्वे स्टेशन परिसरात गेले वीस पंचवीस वर्षापासून आरोग्य केंद्राचे एक समस्या भेडसावत होती. इथे पंधरा ते वीस हजार नागरिकांचे काही ठिकाणी स्लम भाग असून गोरगरीब गरजू लोकांचे त्या सिव्हिल हॉस्पिटल किंवा माळीवाडा हॉस्पिटल हे माळीवाड्यात आरोग्य केंद्रात जावं लागत असे. पण आज अशी परिस्थिती झालेली आहे, त्यांच्या समस्या भेडसावत असताना आम्ही दोन हजार तेवीसपासून या सातत्याने पाठपुरावा केला आरोग्य केंद्रासाठी. याचा पुरावा देखील मी दाखवू शकतो. आणि त्या त्या अनुषंगाने आयुक्त साहेबांनी आत्ता काल परवा जागेची पाहणी केली व जागा सुनिश्चित केली, त्याचा प प्रस्ताव शासनाकडे ते पाठवू राहिलेले आहेत असं आयुक्त साहेबांकडून सांगण्यात आलेले आणि त्याचे लवकरात लवकर कामाला गती मिळून ते उभारण्यात येईल आणि गरजू लोकांना व रुग्णांना समस्येचे जे तोंड देत आहेत तर त्याचं निराकरण लवकरात लवकर होईल. या अनुषंगाने आम्ही आयुक्त साहेबांचा सन्मान देखील केला आहे व आयुक्त साहेबांचा धन्यवाद आभार मानले.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.